चलो, ये तुम्ही आले घरामध्ये.
आम्ही आमचा डे 1 गावी कसा घालवला.
बापरे, बघा कशी अवस्था आहे आमच्याकडे घरबंद असल्यावरती. आता तुम्हाला आम्ही
गाड़ी में बहुत प्लेट हो रहा है.
भेटू. आता लगेच वरती जाऊ नका, सगळी धूळ असणार, साफसफाई तर झाली पाहिजे. आता आपण सगळी साफसफाई झाल्यावरती संध्याकाळी भेटूया. Bye bye.
Finally आपल्याकडे कोण आला आहे तर अन्वित आला आहे.
अरे वा, दोन.
अन्वित आणि शार्वी दोघं सोबत आहेत.
चारवी.
शार्वीकडे बरोबर बघतोयस ना?
हो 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 हो.
त्याच्या मम्मीकडे बघतोय.
आता पहिल्यांदा अन्वित येतोय घरी, गावच्या घरी आलाय.
पाच आतमध्ये आतमध्ये जा, रूममध्ये जा आणि हे कर, पंखा लाव. खूप लागेल त्याला सगळ्यांनी म्हणा हो.
शार्वी.
तिच्याकडे बघतोय तो.
दीदी तुझ्याकडे बघ.
अरे बापरे, आजा आजा आजा. दोघांना पण घेतला आहे बाबांनी हळूहळू.
बघा लगेच, बघा किती आहे. प्रत्येक माणसाला एक बॅग म्हटलं तरी कमी पडेल, एवढं लगेच आहे. एवढं सामान आणलं आम्ही. नेताना वांदे आणखी लाल परीने आलोय आज, पण सगळं घेऊन आलोय. हे अन्वितचं आणि अवनीचं सामान आहे. इकडे बघा, आता साफसफाईला सुरुवात झालेली आहे. पाणी आलंय. आमच्या मॅडम पाणी भरतायत. आमच्या अवनी मॅडम आता आलेल्या आहेत. चेंजिंग बिंजिंग झालेलं आहे. आणि सुरेखाबाई इकडे बसले. सुरेखाबाई काय करतायत? भांडी घासायला बसले आले आले. आणि त्यांचे मिस्टर इकडे काय करतात दाखवा. मिस्टर काय करताय? यांच्या ना टॉयलेटची चावी हरवली, ते लॉक कापतोय. ते आले आले त्यांना टॉयलेटला आले, लॉक कापतोय. एवढा मेंदूवडा नाही खायचा ना पण आले आले झालं.
त्याच्याबद्दल नाही काय, थोडा तर पाहिजेच ना, धुवून होईल पाणी इथं.
घाम आलेला आहे, घाम आलेला आहे.
दोन आहेत काय घेऊ?
कापा, घाम आलाय त्यांना खूप. हे इकडे भांडी घासतायत, पाणी आलंय. मग काय करतोय? उगाच बोलतोय. काय झालं? मी नाही धुवत, दूध व्हायची असली तर.
राव किती मार, राहू दे, चावी विसरला आता.
माझा नवरा बोलला, दोन दोन वहिनी आलेत, काय करू नको तू, तू ह्याच्यापेक्षा डबल होऊन परते. हो, ह्याच्यापेक्षा डबल होऊन परते, पण तू काय करू नको.
असे माझे बाबा रोज बोलतात. उद्या कपडे धुवा बसले की बोलतील, बाय आजचा दिवस धू, उद्या मी जाणार आहे.
नाही, कपडे बिपडे ते आता मी जरा हेल्प कर, मग साफसफाई करायची ना.
चलो, अभी इधर भी बहुत पण खूप पसारा आहे. सगळं आवरायचं आहे, सगळी भांडी लावायची आहेत. श्रावणीने पाणी घेऊन आले माझ्यासाठी. वहिनीने पाणी आणलेलं आहे. आता पिवळं ग्लासात ओतून दे जरा, मस्त असं सिप सिप करून प्यायचंय. या करून पिलं ना ताण भागत नाही. श्रावणीला वडापाव नको झालाय. काय झालं अन्वित, काय रडतोय? पाज ना दुधू. मग काय खरं नाही मग आता. हो, नवीन नाटक आहे, नवीन शिकलेत का तुम्ही माहेरी जाऊन? मम्मी दिसली काय हु हु हु, काम कोण करेल? काय मिठी मारून रडतोय बाबू? इकडे बघ. बाबू कसं रडतो दाखव, कसं रडतोय? आसू डोळ्यात येत नाही. हं, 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 हं. मी खूप थकली बघा, माझा चेहरा बघून तुम्हाला कळतच असेल, उन्हाने खूप थकली आहे मी. तर संध्याकाळी भेटू आपण. सगळी साफसफाई करते, आवरतो, मग संध्याकाळी भेटतो आम्ही तुम्हाला. हॅलो, आता संध्याकाळ झालेली आहे. आमची सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत. तुम्हाला दाखवते मी किचन कसं चकाचक करून ठेवलेलं आहे ते. आणि आता मी इकडे चहा पिते बघा. चहासोबत बराच नाश्ता आहे. वहिनींनी दोघींनी भरपूर खाऊ आणलेला आहे ना. चहा पिते आता मी. आणि तुम्हाला मी चहा पिताना या खिडकीत बसलं ना की समोर खूप छान सीन दिसतो, ते दाखवते तुम्हाला मी आता. आणि किचन सुद्धा दाखवते. चाय, अरे देखो, असं मस्त बघा कसं छान वाटतं. रस्ता दिसतो मस्त, सगळ्या गाड्या येतात जातात, मस्त वाटतं बघायला. हे बघा, आमची आवनी अजून बॅगाच उचलते, तिथे बॅगा उचलूनच झालं नाही. इकडे किचन चकाचक झालेलं आहे मस्तपैकी. इकडे सगळे चिल्लू पिल्लू खेळत आहेत, खाऊ खात आहेत. सगळी सेटिंग झालेली आहे, आता स्वयंपाक करायचा आहे. चला, चहा पिऊन घेतो. ची तयारी सुरू झालेली आहे. इकडे डाळ शिजत घातलेली आहे. इकडे आमची अवनी नाश्ता करत आहे बघा, फोनवर बोलत बोलत. डब्बाच घेतलाय, काय हवं ते खाऊ शकते म्हणून डब्बा भरून दिला तिला, बारीक नाही झाली पाहिजे बिलकुल. श्रावणी काय करते इकडे? ओ श्रावणी चाय नाश्ते का बर्तन मांज रही, चाय के साथ में मांज रही. अच्छी लग रही है ऐसे ऐसे रोल में अच्छी लगती है. और श्रावणी की सास किधर गई? अरे लगेज इधर आया, सब लगेज घूमते रहते हैं. डैडी का भी कुछ हुआ नहीं लगता.
आंघोळी जाते.
आणि अन्वित काय करतो? अवनीत माझा खेळतोय. आणि ही वारवंड बघा, भूत, दुसरं भूत आलं. अन्वित, अन्वित आमचा खेळतोय. आता मी संध्याकाळचा बाहेरचा, मॅडम आमच्या आले कॉलेज. गारवंड बरोबर सांगतात, बरोबर आहे, हुशार आहे.
संध्याकाळचा सीन बघा. संध्याकाळ म्हणजे 7:30 झालेले आहेत आता. तशा गाड्या येतात आमच्या हायवेवरून. समोरच हॉटेल आहे खूप छान. मूड झाला तर जाऊ शकतो. आणि इकडे एक टपरी पण आहे, तिकडे वडापाव, भजीपाव असं मिळतं. मस्त वाटतं संध्याकाळचं असं बाहेर बसलं तर. बघा आमच्याकडे खूप मोठा ओटा आहे बसण्यासाठी, तर मस्त वाटतं इकडे बसल्यावरती. आणि इकडे ना झाडं लावलेली आहेत, त्याच्यासाठी कुंपण केलंय, कारण बकरी आहेत ना त्या म्हणजे खातात झाडं, म्हणून साडीचं कुंपण केलेलं आहे. काय मग उमाताई काय म्हणताय? सबका नाश्ता पानी चल रहा है इधर. ये लोग कैसे खेल रहे हैं देखो. एवढा नको, याच्यापेक्षा छोटा वाला घे. फ्रीज मध्ये आहे बघ ना, त्यातलं पाणी याच्यात होत. हा
ट्रे खोला, त्याच्यात व्हाईट कलरची पिशवी त्यातच आहे. पप्पा विचारतात लसूण कुठे आहे?
लसूण ते याच्यातच आहे ट्रे मध्येच.
ऐकलं ना?
मिस्टर घरी जेवण बनवतात, फोन करून प्रश्न विचारतात.
आता आम्ही जेवायला बसलोय. बाकीच्यांचं जेवण झालेलं आहे आधी. आता आम्ही तिघी चौघी बसलोय. सो अशा प्रकारे आमच्या गावचा पहिला दिवस संपला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी मिळते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. उद्या पण व्लॉग येणार आहे नेक्स्ट डेचा.